विसरवाडी ते नंदुरबार रस्त्याची दुरवस्था, भरडू गावाजवळ खड्ड्यांचे तळ्यात रूपांतर, प्रशासन कुठे झोपले आहे? Lokseva News 24 Tas विशेष प्रतिनिधी, विसरवाडी. विसरवाडी ते नंदुरबार यांना जोडणारा राज्य महामार्ग क्रमांक 160च्या मुख्य मार्गाची अवस्था सध्या अत्यंत खराब झाली असून भरडू गावाच्या सुरुवातीलाच रस्त्यावर पडलेले खड्डे आता खोल तळ्यात रूपांतरित झाले आहेत. यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांचे, वाहनचालकांचे आणि विद्यार्थ्यांचे अक्षरशः हाल होत आहेत. हा मार्ग नंदुरबार जिल्ह्यातील एक महत्त्वाचा वाहतूक मार्ग असून अवजड ट्रक, खासगी वाहने, शाळा, कॉलेज वाहतूक तसेच शेतकरी वर्गाची माल वाहतूक यावरूनच होते. मात्र रस्त्याची दयनीय अवस्था बघता या मार्गावरून प्रवास करणे म्हणजे मृत्यूला निमंत्रण देण्यासारखे झाले आहे. खड्ड्यांचे रूपांतर तळ्यात. पावसामुळे रस्त्यावरचे खड्डे आता पाण्याने भरून खोल गेले असून त्यामध्ये दुचाकीस्वार पडण्याचे अनेक प्रसंग घडले आहेत. अंधारात या खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे अपघाताचा धोका अजूनच वाढला आहे. स्थानिक नागरिकांची मागणी. आम्ही दररोज या रस्त्याने कामाला जातो, शाळा कॉलेज विद्यार्थी याच मार्गावरून प्रवास करतात. मोठमोठे खड्डे आणि त्यात साचलेले पाणी यामुळे अनेक वाहनचालक अपघाताला सामोरे गेले आहेत. प्रशासनाने जर वेळेवर पावले उचलली नाही तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. प्रशासनाला सतर्क होण्याची गरज. नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग PWD यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत आवश्यक झाले आहे. या मार्गाचे तात्काळ डागडुजी, खड्डे बुजवणे आणि डांबरीकरण करणे आवश्यक आहे. अन्यथा नागरिकांचा उद्रेक होऊन आंदोलनात्मक पावले उचलली जातील अशी शक्यता आहे. आता तरी प्रशासन जागे होईल का, की एखादी मोठी दुर्घटना झाल्यावरच हालचाल होईल? Lokseva News 24 Tas.
Visarwadi ते नंदुरबार रोड भरडू गावाजवळ मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहे. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर खड्डे मुक्त करावे. दिवसेंदिवस रोजचे अपघात होत राहतात, किरकोळ अपघात होत राहतात. मोठे अपघात होऊ नये म्हणून लवकरात लवकर खड्डे मुक्त करावे ही शासनाला विनंती आहे.